सुप्रभात मंडळी, आजची सकाळ आपण देवपूजेसह सुरू करतोय. सकाळची पूजा म्हणजे दिवसाचा सर्वात शांत आणि सुंदर क्षण. हे आमचं छोटंसं देवघर. छोटं आहे पण मनापासून जपलेलं आहे. ह्या छोट्याशा देवघराची छान स्वच्छता करून त्यात देवांना पाण्याने आंघोळ वगैरे घालून त्यांना स्वच्छ हे करून तिथे ठेवलेले आहेत. आणि दारापुढे जी जास्वंद, मोगऱ्याची जी फुलं आली होती तीच तोडून मी देवापुढे ठेवलेली आहेत. मोगऱ्याचा सुगंध तर अजूनही मनात घर बनवलेलं आहे. नंतर छान अगरबत्ती, धूप वगैरे लावून छानपैकी देवांची पूजा मी केलेली आहे. सकाळचा दिवा लावला की घरात एक वेगळीच शांतता भरते. स्वराजला पण देवपूजा करायला खूप आवडते आणि तो दररोज दिवा लावण्यासाठी तर पुढे पुढे धावत असतो. अगरबत्ती आणि धुपाच्या वासाने तर घरात एकदम पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण झाली होती. नंतर तुळशीला थोडंसं पाणी घातले. तुळशीला रोज पाणी घातलं तर घरात चैतन्य राहतं असं म्हणतात. तुळशीच्या पानांचा सुगंध म्हणजे खरी सकाळ झाल्यासारखे वाटते. नंतर तिला अगरबत्ती वगैरे हे करून तिला पण तिची पण मस्तपैकी पूजा करून घेतली. तोपर्यंत इकडे छानपैकी सूर्यनारायणाचं दर्शन झालेलं आहे. छान अशी सकाळ झाली होती. घराच्या समोर झाडांना पण भरपूर फुले अशी छान आली होती. जास्वंद तर एकदम फुललीच होती फुलांनी. इकडे स्वराजचा तर अभ्यास सकाळ सकाळ अभ्यास चालू होता, कारण त्याला जायचं होतं गावाला, त्यामुळे तो सकाळ सकाळ बसून अभ्यास उरकून घेत होता. त्याला माहिती होतं जेवढ्या लवकर त्याचा स्टडी होईल तेवढ्या लवकर त्याला गावाला जायला भेटेल, त्यामुळे तो पटपट अभ्यास करून घेत होता. तोपर्यंत मी इकडे छानपैकी देवघरासमोर रांगोळी काढून घेतली आणि तशीच रांगोळी मी दरवाजातही काढून घेतली. देवपूजा केली की घरात एकदम पॉझिटिव्ह एनर्जी पसरते असं म्हणतात, त्यामुळे मी हे डेली देवपूजा तर करतच असते. आणि मग आवरून निघालो आम्ही मग स्वराजच्या गावाला, स्वराजला घेऊन. स्वराज तर एकदम आनंदी होता. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.